घरामध्ये गोमूत्र का शिंपडलं गेलं पाहिजे? गोमूत्र शिंपडल्याने नक्की होतं काय? बघा, बऱ्याचशा आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये गाईला, गोमातेला खूप महत्त्वाचं स्थान आहे. शुभ कार्यामध्ये अशुभ काही घडू नये म्हणून गोमूत्र शिंपडलं जातं. बघा, पूजा असेल, लग्न असेल किंवा अन्य कोणताही काही कार्यक्रम असेल छोटा मोठा, तर गुरुजी सांगतात की घरामध्ये गोमूत्र शिंपडा. बघा, तुमच्या कुंडलीतील ग्रहामध्ये काही दोष असेल, वास्तुदोष वगैरे असेल, तर दर सोमवारी किंवा शुक्रवारी गोमूत्र जे आहे ते शिंपडण्यासाठी म्हणजे एक सल्ला दिला जातो. प्रत्येक काही गोष्टी असतात ना, तर त्यामागे काहीतरी तथ्य असतं, म्हणजे त्यामागे शास्त्रीय वैज्ञानिक कारण दोघी असतं. तर बघा, बऱ्याचशा काही घरामध्ये समस्या वगैरे असतील तर त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी, त्याच्यावर उपाय म्हणून गोमूत्र शिंपडण्याचा सल्ला दिला जातो. जुन्या काळापासून गोमूत्र शिंपडण्याची परंपरा चालत आलेली आहे. आणि बघा, मुळात गायीपासून ज्या काही गोष्टी मिळतात त्या सगळ्या पवित्र आहे. गाईचं शेण, गाईचं गोमूत्र, गाईचं दूध, गाईच्या दुधापासून बनवलेलं तूप, गाय ही सर्व गुणसंपन्न आहे. गाईच्या अंगी 33 कोटी देवांचं स्थान आहे. आणि अशा गाईचं गोमूत्र घरामध्ये शिंपडल्यामुळे मोठ्यात मोठी नकारात्मकता, मोठ्यात मोठे वाईट दोष, वास्तुदोष, करणी, बाधा, इडापिडा हे सगळे निघून जातात आणि मग घरामध्ये सकारात्मकता येते. परिणामी घरामध्ये सुखाचं, आनंदाचं वातावरण राहतं. गाईपासून मिळणारी प्रत्येक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. गाईला पवित्र मानलं गेलेलं आहे. तर त्यामुळे गोमूत्र घरामध्ये शिंपडल्यामुळे वास्तुदोष जे आहे तर ते निघून जातात. सणासुदीला आपण गाईची पूजा करतो, कारण गाय खरंच माता लक्ष्मीचं एक रूप आहे. तर त्यामुळे बघा, समजा घरातील सदस्यांमध्ये नेहमी मानसिक तणाव होत असेल, कलह, भांडणं वगैरे होत असतील, तर त्या घरामध्ये तर तुम्ही गोमूत्र शिंपडलंच पाहिजे. कधी पण तुम्हाला घरामध्ये काही निगेटिव्ह वाटतंय, घरामध्ये त्या घरामध्ये राहावंसं वाटत नसेल, त्या घरामध्ये नकारात्मकता आहे असं तुम्हाला जाणवत असेल, तर सकाळ संध्याकाळ त्या घरामध्ये तुम्ही गोमूत्र शिंपडलं पाहिजे. एखाद्या झाडाचं पान घ्या किंवा तुम्ही अगदी हाताने जरी गोमूत्र शिंपडलं तरी सुद्धा चालतं. बरेचसे लोक गोमूत्र पितात, तर त्यामुळे मोठ्यात मोठे आजार, मूत्रविकार वगैरे जे आहे तर ते बरे होत असतात. तर त्यामुळे गोमूत्राचे खूप फायदे आहेत आणि गोमूत्र हे घरामध्ये शिंपडलंच गेलं पाहिजे. की बघा, आपण बऱ्याचदा कोणाकडे काही उपाय बघायला जातो, घरामध्ये काही अडीअडचणी, दुःख आल्यावर आपण कोणाकडे काही समस्या घेऊन जातो, तर ते करण्यापेक्षा तुम्ही पहिले करून बघा. गोमूत्र घरामध्ये शिंपडा आणि मग त्यानंतर बघा की तुमच्या ज्या अडीअडचणी, दुःख आहे तर ते कमी होत आहे का. गोमूत्र शिंपडल्यामुळे घरामध्ये धनधान्याची, आनंदाची कधीही कमी पडत नाही. ते घर नेहमी सुखाने भरलेलं असतं. नियमितपणे घरामध्ये गोमूत्र शिंपडल्यामुळे वास्तुदोष कमी होतात. आणि वास्तुदोष बघा, प्रत्येक घर जे आहे ना ते 100% वास्तुशास्त्राप्रमाणे कधीच नसतं आणि आपल्यासोबत घरामध्ये नकारात्मकता येत असते. आपण जेव्हा बाहेर जातो, चार लोकांना भेटतो, तर काय होतं, आपल्यासोबत पण काहीतरी निगेटिव्हिटी वगैरे येत असते. तर अशी निगेटिव्हिटी घरामध्ये राहायला नको यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे गोमूत्र घरामध्ये वेळोवेळी शिंपडणं. बघा, मी नेहमी सांगते, अमावस्या पौर्णिमा उंबरठ्यावर हळदीचं लेपन करताना गोमूत्रामध्ये हळद मिक्स करून आपण उंबरठ्याला लावतो. का बरं? गोमूत्र बघा, हे गोमूत्रामुळे जीवजंतूसुद्धा मरतात आणि गोमूत्र हे मुख्य दरवाजाच्या इथे आपण शिंपडल्यामुळे, लावल्यामुळे वाईट ऊर्जा जी आहे ती घरामध्ये येत नाही. कधी कुठली व्यक्ती आपल्या घरामध्ये कुठल्या विचाराने येते हे आपण कधीही सांगू शकत नाही. आपली किती पण ती जवळची असू द्या किंवा लांबची असू द्या, कोणाच्या मनामध्ये आपल्याबद्दल किती चांगले विचार आहे, किती वाईट विचार आहे आपण कधीही सांगू शकत नाही. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी केल्या ना तर कोणाच्या पण वाईट नजरेचा, वाईट बाधांचा, आपण सुद्धा बाहेरचीच नकारात्मकता आणता असं नाही, आपल्यासोबत सुद्धा नकारात्मकता घरामध्ये येत असते. तर ती वेळोवेळी तिचं नाश होणं, ती नकारात्मकता निघून जाणं महत्त्वाचं आहे. कारण काय होतं, अशी नकारात्मकता मग वाढून वाढून घरामध्ये इतकी निगेटिव्हिटी पसरते की घरामध्ये लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचा स्वभाव अतिशय विचित्र बनतो, चिडचिड होतं, चिडचिडपणा वाढतो आणि मग आपल्यालाच कळत नाही की घरामध्ये काय झालेलं आहे. अतिशय आपलं अगदी या मिनिटाला चांगलं असतं तर दुसऱ्या मिनिटाला अगदी घरामध्ये म्हणजे भांडण, तंटे, आवाज असं व्हायला लागतं. म्हणून घरामध्ये अशी निगेटिव्हिटी येऊ नये, ती वेळोवेळी काढली गेली पाहिजे. यासाठी घरामध्ये वेळोवेळी तुम्ही गोमूत्र शिंपडत जा, ज्यामुळे वास्तुदोष, निगेटिव्हिटी ही कमी होते. तर बघा, गोमूत्राची बाटली तुमच्या घरामध्ये नेहमी आणून ठेवा. मी नेहमी आमच्या इथे जवळ केंद्र आहे स्वामींचं, तिथून मी गोमूत्र आणते. आणि बघा, गोमूत्र जे आहे, गोमूत्राचे मी भरपूर फायदे आहेत. गोमूत्र घरामध्ये तुम्ही वेळोवेळी शिंपडाल तर नक्कीच तुमच्या घरातले वास्तुदोष दूर होतील, निगेटिव्हिटी जाईल आणि मग जे काही कलह, भांडणं वगैरे घरामध्ये अडीअडचणी, दुःख आहे तर ते कमी व्हायला लागतील. तुम्ही सुरुवात करा, तुम्हाला बरोबर 15 ते 20 दिवसामध्ये याचा अनुभव येईल. तर गोमूत्राबद्दलची ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती पटली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.